नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे Shetkarihafta या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत की सतरावा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आपल्या खात्यावरती केव्हा येणार आहे, पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. ज्या महिलांना सोळावा हप्ता आला नसेल त्या महिलांसाठी पण या व्हिडिओत आपण एक महत्त्वाची बातमी बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण माहिती समजून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला सतरावा हप्ता तुमच्या खात्यावरती केव्हा जमा होणार आहे, त्याचा जीआर आपल्याला आलाय का, तुमचं सीडिंग असेल बँक अकाउंटचे सीडिंग तुम्ही चेक करा, तुमची इनॲक्टिव्ह असेल तर तुम्ही पूर्ण माहिती या व्हिडिओच्या मार्फत बघत आहात. Shetkarihafta या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सध्या पाहता आपण आपला जो जीआर आहे, लाडकी बहीण योजनाचा जीआर आहे तो एकोणतीस तारखेला किंवा तीस तारखेच्या नंतर किंवा तीस तारखेला हा जीआर आल्यानंतर बघायला गेले ते की सहा, सात, आठ, नऊ किंवा दहा या तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जो हप्ता वितरित होत होता. पण ह्या वेळेस काय झाले, आज एकोणतीस पण नाही, तीस गेली आणि आज आहे एक तारीख. म्हणजे बघायला गेले बाकीचे जीआर ज्या योजनेचे जीआर आहेत पूर्ण जीआर आपल्या पूर्ण जीआर आलेले आहेत, तरी पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जीआर अजून आलेला नाही. सतरावा हप्ता कधी येणार आहे त्यामध्ये बघितलं आपण सध्याच्या काळामध्ये निवडणुकी चालू आहेत, आचारसंहिता यामध्ये आपल्याला एक, दोन, तीन, चार, पाच तारखेपर्यंत तुम्हाला आचारसंहिता लागू आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन तारखेला निवडणुकी आहेत, बाकीच्या तीन चार तारखेला पाच तारखेपर्यंत त्याचा निकाल जाहीर होऊपर्यंत तोपर्यंत जीआर आपल्याला येणार नाही. त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, लाडकी बहीण योजनेचा जो जीआर आले नंतर तुम्हाला जो हप्ता वितरित होणार आहे, पण अजूनही एक तारखेला कुठलाही जीआर आपल्याला आलेला नाही. म्हणजे जीआर आल्यानंतर पाच ते चार दिवसानंतर हा वितरण सुरू होत असते. तर जर दोन तीन दिवसात जीआर आले तर तुम्हाला दहा तारखेच्या नंतर तुम्हाला तुमच्या खात्यावरती हप्ता मिळणार आहे. पण ठीक आहे, आता बघूया ज्या महिलांना सोळावा हप्ता आला नसेल त्या महिलांनाही काय करावे. ज्या महिलांना सोळावा हप्ता आला नाही त्यांनी Bank Seeding असेल, Bank Seeding Bank Seeding तुम्हाला माहिती नसेल आपल्या आय बटनवरती लिंक दिली, तेथे जाऊन तुम्ही Bank Seeding कशी करायची, तुमचं अकाउंट आधार कार्ड नंबर टाकून तुमची बँक कोणती लिंक आहे, आधार कार्डला जी बँक लिंक असेल तीच बँक तुम्हाला त्या खात्यावरती तुम्हाला पैसे येतील. ज्यांना सोळावा हप्ता आला नाही त्यांनी Active आहे की नाही आहे किंवा तुम्ही डिॲक्टिवेट आहे हे तुम्ही चेक करा. डिॲक्टिवेट असेल तर तुम्ही ॲक्टिवेट करण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पूर्ण करा. तुमचा नंबर कोणता आधार कार्डला लिंक आहे त्यावरती तुम्ही पूर्ण प्रोसेस के वाय सी असेल, कुठल्या ज्या छोट्या छोट्या भानगडी असतील त्या तुम्ही पूर्ण करून घ्या. म्हणजे तुम्हाला पूर्ण जे सोळावा हप्ता असेल, सतरावा हप्ता असेल, तुम्हाला एकत्र येतील किंवा एका मागे एक मॅसेज तुम्हाला पडू शकतो.
आता काही.
काही महिलांचा प्रश्न आहे की ज्यावेळेस पती आणि वडील नसतील त्या महिलांसाठी के वाय सी करण्यासाठी त्यांचा एक ओ टी पी टाकून के वाय सी अर्धवट केली असेल, वडिलांची कुठलीही माहिती त्यांनी दिली नसेल, त्यांना मृत्यूप्रत्यय असेल, ज्यांचे जे कागदपत्रे आहे ते अंगणवाडी सेविकामध्ये देण्याची परवानगी दिलेली आहे. तो पण जी आर आपण बघितलेला आहे. अंगणवाडी सेविकाकडे त्यांना डॉक्युमेंट जमा करायचे आहेत आणि त्यांची यापुढची के वाय सी पूर्ण सरकारकडेच होणार आहे. पूर्ण डॉक्युमेंट व्हेरीफाय करून त्यांना हप्त्याचं वितरण होणार आहे. शेवटची डेट बघितलं आपण एकतीस डिसेंबर आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविकाकडं बऱ्याच काही महिलांचे प्रश्न आहेत की त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी कुठलेही डॉक्युमेंट स्वीकारले नाहीत. तर त्यामध्ये बघणे झाले की आता निवडणुकीचा वेळ आहे आणि निवडणुकीच्या वेळेमध्ये काही तांत्रिक अडचणी असतील, छोट्या छोट्या जे अडचणी असतील त्या अडचणी येत्या चार ते पाच दिवसात सॉल्व्ह होत्याल आणि अंगणवाडी का सेविका आहेत त्यांना एक परवानगी दिल्यानंतर हे कागदपत्र तुमचे पूर्ण डॉक्युमेंट त्यांच्याकडे आपल्याला नेऊन द्यायचे आहेत. तोपर्यंत तीन ते चार दिवस असतील, त्यावेळेस तुम्हाला थोडा वेळ लागणार आहे. त्यावेळेस तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचे आहेत. तर हा व्हिडिओ थोडा आपल्याला उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.